आणि आमच्या अकोल्याच्या राजकारणाकडे बघतो, आमच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाकडे बघतो, त्यावेळेस आम्हाला हे प्रकर्षानं जाणवतं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जे सोशल इंजिनिअरिंग, सामाजिक अभिसरण जे आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू केलं, त्याच्यामुळे आज जो समाज, आमचा माळी समाज हा जो आहे तो कधी सत्तेत नव्हता, तो आज प्रत्येक ठिकाणी सत्तेत बसण्याची संधी ज्या कोणी व्यक्तीने दिली असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. मग ते जिल्हा परिषदचं अध्यक्षपद असो, जिल्हा परिषदचं सभापती पद असो, ते पंचायत समितीचं सभापती पद असो, ते आमदारकी असतील, म्हणजे जे नाही. मी तर नेहमी साहेबांना हेच म्हणतो, साहेब तुम्ही आमच्या समाजाला एवढं भरभरून दिलं, पण आम्ही कुठेतरी कमी पडतो का? आम्ही तुमचं परतफेड कशी करावी? साहेब म्हणतात, फक्त तुम्ही मला एकच गोष्ट सांगा की तुम्ही किती लोक आपण या माझ्या ह्याच्यात माझ्या विचाराशी सहमत आहात. विचारानं जरी सहमत असले तर मला ते फार आनंद आहे. परंतु मी ग्वाही देतो साहेब, यावेळेस आपल्याला लोकसभेमध्ये पाठवण्याकरिता आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि इच्छाच असून नाही तर आमचं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या या वाक्याला सर्वच लोक मला साथ देतील आणि येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये अकोला मतदारसंघातून mali समाज हा पूर्ण ताकदनिशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे उभा राहावा, एवढ्यासाठी नाही की मी आव्हान.